नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये धुरळा उडवला होता. आता लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीतून आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मैदानात उतरणार आहेत. बीडमध्ये लवकरच विराट सभा घेतली जाणार आहे. दरम्यान बीडचा श्री क्षेत्र नगद नारायणगड इथं मराठा समाज पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी एक विराट संख्येत एकवटणार आहे. आठ जून रोजी ऐतिहासिक सभा होणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये केली आहे. तसेच या सभेच्या नियोजनाच्या तयारीला लागा असं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलं आहे. दरम्यान मराठा आरक्षणासाठी सरकारकडे पुन्हा एकदा मागणी करणार आहोत. राज्य सरकारने जे आरक्षण दिलं ते आम्हाला मान्य नाही. आता आरक्षणासाठी राज्यातील सहा कोटी मराठा समाज एकत्रित येणार आहे. त्यामुळे सरकारने हलक्यात घेऊ नये. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश आचारसंहिता संपताच काढावा, अन्यथा मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावे लागेल, असा इशाराच जरांगे पाटील यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान बीडचा श्री क्षेत्र नगद नारायणगड इथं सभेच्या अनुषंगाने प्राथमिक बैठक संपन्न झाली. या बैठकीत सभेचे संपूर्ण नियोजन करण्यात आले होते. गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था, रस्ते, पाणी आणि व्यासपीठासंदर्भात देखील चर्चा झाली होती. दरम्यान यापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या बैठकीत एका लोकसभा मतदारसंघातून एकानेच अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा असे आवाहन जरांगे पाटलांनी केलं होतं. तीस एप्रिलपर्यंत या संदर्भात निर्णय घ्या, आढावा बैठका आयोजित करा आणि मला अहवाल द्या, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. मात्र आता हा अहवाल आल्यानंतर मनोज जरांगे पाटील निराश झाल्याचे पाहायला मिळत आहेत. या अहवालावर मला अपक्ष उमेदवार देता येणार नाही, ज्याला पाडायचं त्याला पाडा, हे मराठ्यांनी ठरवा, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीविषयी जाहीर केली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.